Hi hello guys, welcome to my channel. I hope so तुम्ही सर्व ठीक असणार. चला तर मग मी दीपा या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आता मग आज रवा आणि उकडलेल्या बटाट्याची आपण पुरी करणार आहोत. त्यासाठी मी एक वाटी इथे रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक घेतलेला आहे. जर तुमच्याकडे जाडमधला असेल तर तुम्ही त्याला मिक्सरला त्याला बारीक करून घ्या. आणि तेवढीच एक वाटी मी इथं गरम पाणी घेतलेलं आहे आणि त्याला फक्त असं गरम पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि साईडला ठेवायचं आहे. नंतर इथे मी 2 ते 3 मी इथे उकडलेले बटाटे घेतलेले आहेत. उकडलेले बटाटे असं किसणीने त्याला अद्रकच्या किसणीने त्याला बारीक किसून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा पीठ मळू ते आपल्या लाटायच्या वेळी अजिबात ते लाटताना खाली येणार नाही आणि आपली पुरी अजिबात फुटणार नाही. आता पुरी म्हटल्यावर सर्वात आधी काय आठवतं माहिती आहे ना? लग्न. कारण आपण सहसा करून लग्नातलीच पुरी सर्वांना जास्त आवडते, कारण आचारीच्या हाताची चवच वेगळी असते, पण घरी केलेली चांगली जास्तच पौष्टिक असतं. हे बघा, मी इथं उकडलेला बटाटाला किसून घेतलेला आहे. हा बटाटा आपण त्या रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि एवढंच जेवढं आपण गरम पाणी वापरलेलं आहे तेवढ्याच पाण्याचा यूज करायचा आहे. वरून कुठलाही एक्स्ट्रा पाणी अजिबात टाकायचं नाही आहे. इथे मी थोडी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. थोडी इथं मी कसुरी मेथी तव्यावरती भाजून घेतली होती आणि हाताला त्याला चोळून त्याला बारीक त्याची पावडर तयार करून घेतलेली हातावर. थोडेसे ओवा टाकायचे आहेत. ओवा पण हाताने असं प्रेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याचा ओव्याचा अजून छान असा फ्लेवर येईल. थोडेसे इथं मी बडीशोप पण टाकले होते. बडीशोपमुळे जेव्हा आपण खातो ना तेव्हा छान अशी टेस्ट लागते. आचारी लोकं हे टाकतात म्हणून मी पण टाकलेलं आहे ते. पुरीला अजून खमंग आणि चवदार बनवण्यासाठी मी इथं बेसन पीठ वापरलेलं आहे. इथं मी 2 ते 3 चमचे इथं बेसन पीठ टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने इथं किती माणसं आहेत तुम्ही त्या हिशोबाने टाकणार. मी इथे हे 3 लोकांसाठी बनवणार होती. आणि इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे एवढी एक वाटी. मी आधी अर्धी वाटी टाकून घेतलं. जसं जसं पीठ लागेल तसं तसं वरून याला टाकून घ्यायचं आहे. आता याला पाणी न वापरता याला छान असं पीठ मीडियम मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही मळायचं आहे. मला इथं पूर्ण एक वाटी आणि अजून परत इथे वरून अर्धी वाटी म्हणजे 1.5 वाटी पूर्ण पीठ इथं मला लागलं होतं. जर तुम्हाला इथे पुरीचा कलर थोडासा पिवळसर पाहिजे असेल तर तुम्ही इथे 1 चमचाभर तुम्ही इथे हळदी पण टाकू शकता, पण मी इथे हळदीचा यूज नाही केला आहे. वरून तेल टाकून घ्यायचं आहे. परत पीठ छान हाताने मळून घ्यायचं आहे आणि याला झाकून ठेवायचं आहे 10 ते 15 मिनटं. जसं तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही तेवढं याला झाकून ठेवायचं आहे. किंवा तुम्हाला जर हे पीठ नंतर पुऱ्या फ्रेश बनवायचे असेल तर तुम्ही एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये याला ठेवून फ्रीजला ठेवून तुम्ही याला कधीही पुरी बनवू शकतात. छान बनते. याच्यामध्ये सोडा वगैरे काही यूज केला नाही म्हणून पीठ छान टिकतं एक दिवस. नंतर या पिठाचे छान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. गोळे तयार करून घेतले म्हणजे आपली पुरी लाटायला सोपं जातं, पटकन लाटले जातं आणि पटकन तळले जातं, वेळ वाचतो आणि कमी वेळात होतं आणि मस्त असं गरम गरम खायलाही भेटतं. हे बघा, मी सर्व प्रकारचे पिठाचे मी इथे छोटे छोटे पेढे तयार करून घेतलेले आहे. चला तर मी इथं कोलपात घेतलेलं आहे, लाटणं घेतलेलं आहे, याला आता आपण छान लाटून घेऊ. आणि इथं पुरी लाटण्यासाठी मी इथं थोडंसं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथं खाली 2 बोट तेलाचे लावून पण लाटू शकतात, पण असं वरून जर तांदळाचं पीठ लावून घेतलं ना, असं खमंग असं त्याच्यात सुंदर आणि कमी तेलाच्या पुऱ्या तयार होतात. नॉर्मली तेल लावूनच लागते, पण अशा प्रकारच्या कधी मसाला पुरी बनवली की असं पीठ लावून लाटायचं, त्याचं सुंदर बनतात आणि कमी तेल पितात. नंतर थोडं पीठ टाकून बघितलं, तेल तापलं आहे की नाही, तेल सुंदर असं तापलेलं होतं. नंतर इथे मी पुरी टाकून घेतलेली आहे. पुरी छान अशी मस्त अशी फुलते. पिठाच्या पुरीपेक्षा ही पुरी एकदम नक्कीच खमंग लागेल, कारण याच्यामध्ये आपण बटाटा बाकी सर्व मसाले टाकलेले आहे. तुम्ही याला कोणत्याही भाजी चटणी बरोबर याला खाऊ शकता. ते बघा, मी पुरी छान अशी तळून घेतलेली आहे. नंतर बाकीच्या उरलेल्या पेढ्यांच्या पुऱ्या पण आधी मी याला तळून घेतल्या होत्या. तळून झाल्या की एखाद्या डालकीमध्ये टाकायचं आहे. तुम्ही याला काय म्हणता बघा बरं. हे बघा, मी याच्यामध्ये सर्व पुऱ्या ठेवून घेतल्या. ते असे याच्यामध्ये जर पुऱ्या ठेवल्या ना, ते अजिबात कोरड्या पडत नाही, असं मऊसूर राहतात. आणि मी याच्याबरोबर बटाट्याची चटणी केली होती, एकदम सोपीवाली, कारण मी बटाटे उकडवले होते, त्याच्यामध्येच अजून एक्स्ट्रा 2 ते 3 बटाटे मी चटणीसाठी पण उकडवून घेतले होते. ते जिरे मोहरीची फोडणी देऊन घेतली. एक मोठा कांदा बारीक कापून तो टाकून घेतला, थोडे मसाले टाकून घेतले, हळदी टाकून घेतली, ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी 1.5 चमचा बेसन पीठ टाकलेलं आहे. बेसन पीठ पण छान कांद्यामध्ये भाजून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. तुम्हाला वाटलं तर तुम्ही इथे वाटाणे पण टाकू शकता, पण मी इथून साधे सोप्या पद्धतीने बनवणार होती. नंतर इथं मी एक मोठा ग्लास कोमट पाणी टाकलेलं होतं. कोमट पाण्यामुळे छान त्याला तरी येते. नंतर उकडलेल्या बटाट्यांना असं हाताने प्रेस करून त्याला मध्ये टाकून घ्यायचे, कापून अजिबात टाकायचं नाही आहे. व्हिडिओ मोठा होईल म्हणून जास्त मी इथे रेसिपी दाखवलेली नाही. भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. मस्त अशी गरमागरम पुरी भाजी मस्त सर्व करायची आहे. बघा, पुरी एकदम छान फुललेली आहे, नरम आहे आणि चारही बाजूनी मऊसूर झालेली आहे. या मग मस्त असं पुरी भाजी खायला बरोबर कांदा टमॅटो नक्की करून बघा. अशा प्रकारची पुरी तुम्हाला नक्की आवडेल, कमी साहित्यामध्ये होते. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ जराही आवडला असेल तर माझ्या चॅनलला खूप सारा सपोर्ट करा. या मग जेवायला भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye, enjoy.